Beed जिल्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे चर्चेत आला. Walmik Karad कनेक्शनमुळे मुंडेंचं नाव आलं, खोक्यामुळे धसांचं नाव आलं आणि संपूर्ण बीड जिल्हा राजकीय आणि गुन्हेगारी विश्वात बदनाम झाला. मग याच बीड जिल्ह्याचं पालकत्व अजित पवारांनी स्वीकारलं. बरं, असं असलं तरी अजितदादा पालकत्व स्वीकारलेल्या जिल्ह्यात त्यांचा पक्ष मात्र पदाधिकाऱ्यांविना पोरका झालाय. आता मी असं का म्हणते ते समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख Ajit Pawar हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. येत्या दहा जूनला पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा जवळ आल्या आहेत. त्यामुळे सदस्य नोंदणीसह संघटन वाढीसाठी पक्ष प्रयत्न सुरू आहेत. अशातच अजितदादांनी पालकत्व घेतलेल्या बीड जिल्ह्यात मात्र त्यांचाच पक्ष शिलेदारांविना म्हणजेच पदाधिकाऱ्यांविना पोरका आहे. एक जिल्हाध्यक्ष आणि तीन तालुकाध्यक्षांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा बीड जिल्ह्यातला संघटनात्मक कारभार सुरू आहे. आठ तालुकाध्यक्षांसह युवक, सामाजिक न्याय, महिला, युवती, ओबीसी अशा पक्षाच्या विविध आघाड्यांना मागील सहा महिन्यांपासून कार्यकारिणीच नाहीये. तर आता ही कार्यकारिणी का नाही आणि पक्षाची सध्याची जिल्ह्यातली स्थिती काय आहे समजून घेऊयात. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे मुंडेंचं कराड कनेक्शन आणि पक्षाच्या प्रतिमेला तडा. कसं आहे, Dhananjay Munde म्हणजे बीडमध्ये राष्ट्रवादी असं समीकरण होतं, पण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड Walmik Karad हा याच आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय निघाला. तर याच प्रकरणातला दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तत्कालीन केज तालुकाध्यक्ष होता. यामुळे खरं तर धनंजय मुंडेंना राजकीय सेटबॅक तर बसलाच, शिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रतिमेला सुद्धा मोठा तडा गेला. आणि देशमुख हत्याकांडानंतर बदलत्या राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं. पक्षात गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्यांना स्थान नको अशी जाहीर भूमिका अजितदादांनी सातत्यानं उघडपणे मांडली. त्यामुळे मुद्दा येतो तो अजितदादा पालक असूनही त्यांच्या जिल्ह्यात पक्ष पोरका कसा काय? खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीसह विविध आघाड्यांवर धनंजय मुंडेंचा वरचष्मा होता. पक्षाचे तालुकाध्यक्ष त्या मतदारसंघातील नेत्यांच्या मर्जीतले असले तरी जिल्हाध्यक्षांसह इतर महत्त्वाच्या आघाड्यांचे अध्यक्ष हे धनंजय मुंडेंच्या मर्जीतले असायचे. मात्र विष्णू चाटेचे नाव संतोष देशमुख प्रकरणात गुन्ह्यात आल्यानंतर त्याला पक्षातून बडतर्फ करून काही दिवसांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण वगळता पक्ष नेतृत्वाकडून संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. त्यामुळे मागचे पाच महिने जिल्हाध्यक्षांचं एकला चलो रे असंच सुरू होतं.
पंधरवड्यापूर्वीच माजलगाव मतदारसंघातील माजलगाव, धारूर आणि वडवणी या तीन तालुकाध्यक्षांच्या निवडी झाल्या. आता त्या निवडी कुणाच्या होत्या तेही सांगते. तर माजलगाव तालुकाध्यक्षपदी जयदत्त नरवडे, धारूर तालुकाध्यक्षपदी अमोल जगताप आणि वडवणी तालुकाध्यक्षपदी शब्जरंग साबळे यांची नियुक्ती करण्यात आली होती. आता या तिघांच्या निवडी झाल्या तरी उर्वरित पाच मतदारसंघातील आठ तालुकाध्यक्षांच्या निवडीला अजूनही मुहूर्त लागलेला नाहीये. मात्र स्वतः पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना चार महिन्यात ते स्वतः पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात आणखी गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले पदाधिकारीच सापडले नाहीत का, असा सवाल उपस्थित होतो. बीड जिल्ह्याची घसरलेली गाडी रुळावर आणण्याचा प्रयत्न करणारे अजितदादा आता पक्षाची संघटनात्मक गाडी रुळावर आणण्यासाठी कधी आणि काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे रखडलेल्या नियुक्त्या. महिनाभरापूर्वीच्या Ajit Pawar आंच्या दौऱ्यात युवक आघाडीचा मेळावा झाला. या मेळाव्यात युवक जिल्हाध्यक्ष निवड निश्चित मानली जात होती, पण ऐनवेळी माशी कुठे शिंकली हेच कळलं नाही. या पदासाठी समोर आलेल्या नावाला बड्या नेत्यानं थेट प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंकडे नाराजी कळवली आणि मग निवडीचे पत्र देण्याऐवजी अजितदादांनी भाषण उरकून तिथून निघणंच पसंत केलं. त्यामुळे या पदासह युवती, महिला, सामाजिक न्याय, ओबीसी, अल्पसंख्याक अशा विविध आघाड्यांच्या कार्यकारिणी सुद्धा अजूनही रिक्त आहेत. याशिवाय केज, अंबाजोगाई, परळी, गेवराई, बीड, आष्टी, शिरूर कासार, पाटोदा या तालुक्यांना आजही बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष नाही. याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण यांना विचारलं असता ते म्हणाले, पक्षप्रमुख Ajit Pawar आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसेच जिल्ह्यातील पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करून लवकरच उर्वरित तालुकाध्यक्ष आणि पक्षाच्या सर्व कार्यकारिणी जाहीर करण्यात येतील. जिल्ह्यात पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे हे मागच्या निवडणुकीत सिद्ध झालंय. आता असं ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता पक्ष संघटनेतील पदाधिकारी आणि आघाड्यांमधील पदांवर निवडीसाठी पक्षातील नेत्यांची सर्वसंमती कधी होणार आणि त्यातून पक्षाध्यक्ष Ajit Pawar आंना अपेक्षित गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले पदाधिकारी कधी मिळणार याकडे लक्ष लागलंय. या प्रकरणी इनपुट्स दिले होते माझे सहकारी दत्ता देशमुख यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.